नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत medu vada आणि सांबर. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा medu vada अतिशय आपण घरगुती पद्धतीने व सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि यासाठी जास्त साहित्य लागत नाही आपल्याला. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे 2 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. 2 वाटी उडीद डाळ, यामध्ये थोडीशी मी मूग डाळ टाकलेली आहे चिमूटभर, आणि थोडेसे तांदूळ घेतलेले आहे. डाळ स्वच्छ धुवून घेऊन या. आपल्याला हे 2 पाण्याने धुवायचे आहे. हे जे पाणी आहे ते परत धुवून घ्या. ही डाळ आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला 3 ते 4 तास भिजू द्यायची आहे. आता ही 4 तासानंतर मी झाकण काढून घेतलेले आहे. आपली 4 तास डाळ भिजलेली आहे. यातले पाणी काढून घ्यायचे आहे. डाळ बघा किती छान फुललेली आहे, भिजली छान. यातले पाणी काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आहे. मी अशा प्रकारे मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून. आणि आता आपण हे एका बाउलमध्ये हे बॅटर तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. मी यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापून घेऊया आणि 10 मिनिटांनंतर आपण हे वडे तयार करायला घेऊ. तर हे बॅटर बघा तुम्ही अशा प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि माझ्याकडे हे मेदू वड्याचं भांडं आहे. आपण हे तेल गरम झालेले आहे. एक एक वडे काढून घेऊया. आपण दुसरी साईड पलटी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे छान असे फुलून वडे वरती आलेले आहे आणि खूप क्रिस्पी झालेले आहे आपले वडे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. लालसर कलर झालेला आहे. हा medu vada अतिशय क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही बघा आतून पण खूप छान फुललेला आहे आणि खूप स्पॉन्जी झालेला आहे आणि क्रिस्पी झालेला आहे. आणि तो सांबार सोबत किंवा तुम्ही चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. मी इथे सांबार बनवलेला आहे. जेवणामध्ये आपल्याला उडीद डाळीचा समावेश असणं फार आवश्यक आहे. तर आपण आहारामध्ये आपल्या जास्त प्रमाणात उडीद डाळीचा समावेश होत नाही, तर आपण अशा प्रकारे मेदूवडे उडीद डाळीपासून करू शकतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा.
तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर जरूर नक्की ट्राय करा. Thank you.